नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस भरण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो लवकरच. तर मित्रांनो, शेवटची तारीख किती आहे, तर कागदपत्रे कोणकोणती लागतात, तर शेतकऱ्यांना कोणत्या पिकासाठी किती रुपये विमा हप्ता हा भरावा लागणार आहे मित्रांनो, तर पीक विमा भरण्यासाठी कोणती वेबसाईट आहे व पीक विमा मोबाईलवरती भरता येतो का व कसा भरायचा याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत एक पोस्ट टाकण्यात आली आहे की मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पीक विमा खरीप हंगाम दोन हजार पंचवीसकरिता महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिल्या मित्रांनो. तर शासन निर्णय दोन हजार शासन निर्णय दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीसनुसार राज्यात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यास मान्यता मिळाली आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता हा खरीप हंगामाकरिता दोन टक्के व रब्बी हंगामाकरिता मित्रांनो एक पॉईंट पाच टक्के म्हणजे दीड टक्के आणि खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी पाच टक्के ठेवण्यात आले मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आता शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा भरता येणार नाही मित्रांनो. दरवर्षीप्रमाणे शेतकरी एक रुपया पीक विम्याचा हप्ता भरून आपण भरत होतो, तर आता हे बंद झाले मित्रांनो. शेतकऱ्यांना आता विमा हप्ता हा भरावा लागणार आहे मित्रांनो. तर या मित्र याचबरोबर मित्रांनो, या योजनेसाठी सहभागी होण्यासाठी शेतकरी फार ओळखपत्र क्रमांक असणे गरजेचे आहे मित्रांनो. म्हणजेच ॲग्रीस्टॅकचे फार्मर I D number हे अनिवार्य करण्यात आले मित्रांनो. त्याचबरोबर ई पिक पाहणी बंधनकारक करण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता विमा अर्ज भरण्याची सुरुवात एक जुलैपासून होणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो एकतीस जुलै आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूया सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजेच आपण विमा हप्ता हा कोणत्या पिकासाठी किती क्षेत्रासाठी म्हणजे किती हेक्टरसाठी किती रुपये भरायचे आहे हे या ठिकाणी आपण पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता पहिलं पीक ज्वारी आहे. तर यासाठी मित्रांनो आपण शेतकरी हिस्सा म्हणून चारशे पंच्याण्णव रुपये हा प्रति हेक्टरसाठी हा विमा संरक्षित रक्कम आहे मित्रांनो. म्हणजेच आपल्याला एवढा हप्ता भरावा लागणार आहे. तर बाजरी या पिकासाठी चारशे ऐंशी रुपये प्रति हेक्टर, तर सोयाबीन या पिकासाठी एक हजार एकशे साठ एवढा आपल्याला विमा हप्ता भरावा लागणार आहे मित्रांनो. मूग पिकासाठी हेक्टरी चा चारशे वीस रुपये, तर उडीद या पिकासाठी तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति हेक्टरप्रमाणे आपल्याला विमा हप्ता भरावा लागणार आहे. तूर पिकासाठी मित्रांनो नऊशे चाळीस रुपये या ठिकाणी आपल्याला पीक विमा भरण्यासाठी हा हप्ता प्रति हेक्टरसाठी भरावा लागणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तूर या पिकासाठी शेतकरी हिस्सा म्हणून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी नऊशे चाळीस रुपये एवढा रुप एवढा हप्ता भरावा लागणार आहे. कापूस पिकासाठी नऊशे रुपये प्रति हेक्टर, मका पिकासाठी पाचशे चाळीस, तर कांदा या पिकासाठी मित्रांनो एक हजार वीस रुपयेचा आपल्याला शेतकरी म्हणून हिस्सा भरायला भरावा लागणार आहे मित्रांनो प्रति हेक्टरसाठी. तर याचबरोबर मित्रांनो, केंद्र सरकार किती आपल्याला श विम्यामध्ये शेतकऱ्या केंद्र सरकारचा किती हिस्सा आहे व राज्य सरकारचा किती हिस्सा आहे हे या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये थोडेफार बदल हा असू शकतो मित्रांनो विमा हप्त्याच्या संदर्भात मित्रांनो. म्हणजेच कोणत्या विमा कंपनी, जसे की मित्रांनो आपण पाहू शकता I C I C I Lombard insurance कंपनीचं आपण हे या ठिकाणी पाहत आहोत. तर जर दुसऱ्या राज्य दुसऱ्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो जर विमा कंपनी वेगळी असेल तर मित्रांनो त्याचा रेट कमी जास्त असू शकतो. तर मित्रांनो आता अर्ज कसा करायचा, म्हणजेच या विमा भरण्यासाठी मित्रांनो आपण पोर्टल कुठले आहे तर W W dot P M F B Y dot G O V dot in ह्या वेबसाईटवर मित्रांनो आपल्याला पीक विमा भरता येतो. तर मित्रांनो या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो, किंवा मित्रांनो क्रोममध्ये आपण P M F B Y टाकून पहिल्याच वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण या वेबसाईटवर येता येत जाल मित्रांनो. तर या वेबसाईटवरती मित्रांनो एक जुलैपासून एकतीस जुलैपर्यंत मित्रांनो पीक विमा भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो पीक विमा हा मोबाईलवर कसा भरायचा याबाबत मित्रांनो सविस्तर माहिती सह माहितीसाठीच मित्रांनो थोड्या दिवसामध्ये मित्रांनो एक व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, त्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन येईल. तर शेतकरी मित्रांनो पीक विमा भरण्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागतात मित्रांनो, तर यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वा महत्त्वाचे शेतकऱ्यांचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा असणे गरजेचे आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो ॲग्रीस्टॅकची किंवा फार्मर I D number हे असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो आधार संलग्न बँक अकाउंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे मित्रांनो. तर सा सात बारा यानंतर मित्रांनो पीक पेरा हे आपल्याला डॉक्युमेंट अ असावे लागतात मित्रांनो. तर मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर पीक पेरा बाबत स्वयंघोषणापत्र हे महत्त्वाचे लागतात मित्रांनो, तर ते डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो तर आपण हे पीक पेरा आपण डाउनलोड करू शकतो मित्रांनो. आणि डाउनलोड करून मित्रांनो आपण प्रिंट करायचे आहे. प्रिंट केल्यानंतर या ठिकाणी आपलं जसं की आपण पाहू शकता मी यानंतर मित्रांनो शेतकऱ्याचं नाव, राहणार, तालुका, जिल्हा या ठिकाणी टाकायचं मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आपलं जमीन कुठल्या शेतात आहे, कुठल्या गावात आहे मित्रांनो, त्या गावची या ठिकाणी गावचं नाव टाकायचं आहे. तर जमीन किती हेक्टर आणि किती आर आहे या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो इकडे अनुक्रमांक टाकायचा आहे. जसं की मित्रांनो शेतकऱ्यांचे जर जास्त गट नंबर असतील असतील तर मित्रांनो जसं की एकाच गावात दोन गट नंबर असतील तर मित्रांनो आपण इथं गट क्रमांक वेगवेगळे टाकायचे. त्यानंतर त्या गट नंबरमध्ये पिकाचं नाव म्हणजे कोणत्या पिकासाठी किती हेक्टर आपण पीक विमा भरत आहे हे टाकायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पेरणीची तारीख या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खालती आपण आधार कार्ड नंबर, बँक खाते नंबर, त्यानंतर बँकेचे नाव आणि शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्यांना सही किंवा डाव्या हाताचा अंगठा या ठिकाणी करायचा आहे आणि ठिकाण या ठिकाणी टाकून दिनांक टाकून मित्रांनो आपल्याला फोटो ही फोटो अपलोड करायची आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून काही अडचणी असतील तर कमेंट करा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.